अध्यात्म म्हणजे केवळ ध्यान, जप किंवा मंदिरात जाणं नव्हे. अध्यात्म म्हणजे जगण्याची पद्धत. प्रत्येक क्षणात, प्रत्येक कृतीत देवाचा भाव ठेवणं हेच खऱ्या अर्थाने अध्यात्म आहे. आणि याचं केंद्र आहे कर्म, कारण कर्माशिवाय अध्यात्म अपूर्ण आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी सांगितलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच आपल्याला फक्त कर्म करायचं आहे, फळावर अधिकार नाही. ही ओळ केवळ वाक्य नाही, ती जीवनाचा गाभा आहे. कारण जेव्हा आपण कर्मफळाच्या अपेक्षेने करतो तेव्हा मनात भीती, चिंता आणि अहंकार वाढतो. पण जेव्हा आपण निष्काम भावाने कर्म करतो तेव्हा तेच कर्म पूजेसारखं पवित्र होतं. अध्यात्म शिकवतं की प्रत्येक काम देवासाठी केलं तर ते कर्मही साधनेचं रूप घेतं. मग ते छोटं असो व मोठं, जर त्यामागे निस्वार्थ भाव असेल तर ते कर्म आत्म्याला उन्नत करतं. जसं एक सेवक मंदिर झाडतो, तो फक्त झाडत नाही तर देवाचं पवित्र स्थान स्वच्छ करतोय असं त्याला वाटतं. हा दृष्टिकोनच आध्यात्मिक आहे. देवभक्ती केवळ प्रार्थनेत नाही, ती आपल्या वागण्यात दिसते, बोलण्यात आणि दुसऱ्यांशी वागण्यात दिसते. एखाद्याला मदत करणं, क्षमा करणं, सत्य बोलणं हे सगळंही कर्मयोगाचं रूप आहे. कारण देव आनंदी होतो तो आपल्या शब्दांनी नव्हे तर आपल्या कृतींनी. कर्म आणि अध्यात्म यांचं नातं म्हणजे देह आणि आत्म्याचं नातं एकमेकांशिवाय अपूर्ण. जेव्हा कर्मात देवभाव येतो तेव्हा तेच जीवन सुंदर, शांत आणि समाधानाने भरलेलं होतं. आणि त्या क्षणी माणूस समजतो की देव कुठे बाहेर नाही, तो आपल्या प्रत्येक चांगल्या कर्मात वसलेला आहे.